प्रस्थापितांच्या विरोधात मी जनशक्तीच्या जोरावर निवडणूक लढवत आहे. सांगली जिल्ह्याच्या राजकारणाची दिशा बदलण्यासाठी आटपाडी तालुक्यातील जनतेनं मला मोठ्या प्रमाणात मताधिक्य देऊन तालुक्याची राजकीय उंची वाढवण्यासाठी प्रयत्न करावा, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे सांगली लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी आटपाडी येथे व्यक्त केले. ते आटपाडी येथे आयोजित प्रचार सभेमध्ये बोलत होते. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर उन्मेष देशमुख यांनी आटपाडी तालुक्याचा विकास करण्यासाठी गोपीचंद पडळकर यांना तालुक्यातील लोकांनी गटतट विसरून मदत करावी, असे आवाहन केले. आटपाडी तालुका बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, जयेश गायकवाड, अमित गिड्डे, दादासाहेब करचे यांच्यासह आटपाडी तालुक्यातील बळीराजा शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यामध्ये गेल्या 30-40 वर्षामध्ये वसंतदादाच्या नंतर जिल्ह्यामधला आमदार असतील, खासदार असतील, बऱ्यापैकी रोजगारी बेरोजगारी आहे त्याच प्रमाणात त्याच पटीत वाढत गेलेली आहे. गेल्या 5 वर्षाची आश्वासनं गेल्या खासदारांनी दिली होती, एखादा उद्योग आणता येईल, त्या ठिकाणी एक 10-20 हजार उद्योजक आपले निर्माण होतील, त्या ठिकाणी सर्व्हिसला जातील, अशी काही परिस्थिती या भागामध्ये राहिलेली नाही. एकही उद्योग विद्यमान खासदाराने आणलेला नाही, त्यामुळे बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आता एक 8 दिवसामध्ये जसं बहुजन मुक्ती समाजाचा उमेदवार जसा उभा राहिला तसं एक नवीन एक फॅड आली बघा, जाती जातीचं, की हा या जातीचा आहे, हा या जातीचा आहे, हे पुढारी मंडळी करतायत, स्वाभिमानीच आहे, हे सगळे सज्जन आहेत की ह्यांनी अजिबात कुठल्या शेतकऱ्यांना कधी त्रास दिला नाही, यांनी अजिबात शेतकऱ्याच्या सामान्य गोरगरिबांच्या टाळूवरचं कधी लोणी खाल्लं नाही. अशी सज्जनाची 2 ग्रुप झालेत बघा चांगले, आणि आपण वंचित राहिलोय, वंचितच राहिलेलो आहे. त्या अर्थानं खऱ्या अर्थानं आपल्याला उमेदवारी मिळाली साहेबांना, आणि जिल्ह्यातून साहेबांचं विक्रमी मतानं 100% विक्रमी मतानं 2-2.5 लाखाच्या आसपास मताधिक्य असेल. मी फिरतोय सगळीकडे, सगळ्या भागात फिरलोय, मी त्याचा अंदाज घेतलेला आहे. विद्यमान खासदाराने लक्षवेधी मांडलेली नाही, त्यांची लोकसभेतली प्रेझेंटी फक्त 27% आहे.
27% प्रेझेंटी असणाऱ्या लोकसभेतल्या उमेदवाराला अजिबात लोकसभेचं नॉलेज नसतंय, संसदेचं अजिबात नॉलेज नसतंय. किमान 50% प्रेझेंटी असायला हवी असते. 50% असेल तर तो गडी जेमतेम असतोय. 60-70% असणारा प्रेझेंटी संसदेमध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करून बोलू शकतो, पण आपल्या गड्याची प्रेझेंट आहे 27%. तो तिथं भांडेल का? तो तिथं आवाज उठवेल का? मी जनतेला विचारतोय, आवाज उठवेल का तो? अजिबात उठवणार नाही. तर आपल्याला पडळकर साहेबांच्या रूपानं संसदेमध्ये कुठलाही प्रकल्प असेल, टेंभूचा असेल, टेंभूचा प्रकल्प AIBP मधून मंजूर आहे, तर या बाजाराला AIBPचा लॉंग फॉर्म सुद्धा माहित नसणार आहे बघा. कुठल्याही भाषणात त्यांना विचारा AIBP म्हणजे काय, अजिबात काय नाही माहित. आणि तिसरा प्रश्न असा आहे की दोन कारखाने त्यांनी अगदी गिळंकृत केलेले आहेत, तासगावचा, नागेवाडीचा. पण तिथं जरा आता दोघांचं जमलंय नागेवाडीच्या इथं, दोघं मिळून आहेत, काय तर मिली बघत असणार आहे, काय तर ठरलेलं असणार आहे. पण दोघं जरी एकत्र असाल तरी सुद्धा बाजारानं ध्यानात ठेवा की जनता तुमच्यापासून लांब आहे. तुम्ही कितीही त्यांना कुरवाळा, तुम्हाला अजिबात मताधिक्य देणार नाही. हे मात्र मी खात्री सांगतो, मी फिरलोय, मला माहिती आहे. तर त्यामुळं जनता एका बाजूला आहे, नेते मंडळी एका बाजूला आहे, अशी परिस्थिती वरच्या भागातली आहे. ज्यांनी संविधान बदलण्याचा प्रयत्न केला, लोकसभेमध्ये मोदी सरकारनं संविधान बदलण्याचा प्रयत्न केला, त्याला सुद्धा या बाजाराने अजिबात विरोध केला नाही, त्याच्यावर सुद्धा कुठला शब्द नाही. आरक्षणाचा विषय असेल, मराठा असेल, धनगर असेल, मुस्लिम असेल, त्या आरक्षणावर सुद्धा कधी काय भाव बोललेला नाही. मग असा 0% असणारा खासदार आपण तिथं पाठवलाय. मित्रांनो, अगदी 30-40.
Prashant देशमुखसह मी Hemant Pendse, BGB TV Marathi, Atpadi.